आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय अण्णा, या ठिकाणी उपस्थित असलेले संचालक मंडळातील माझे आजी माजी सर्व संचालक, सर्व माजी व्हाईस चेअरमन, सर्व उमेदवार, सर्व वडीलधारी नेते मंडळी, तरुण सहकारी मित्र आणि खऱ्या अर्थानं आज या ठिकाणी आपण या सांगवीच्या प्रांगणामध्ये भैरवनाथाची पूजा करून तुमच्या माझ्या हृदयात असलेला पांडुरंग, त्या पांडुरंगाची आरती करून आज या ठिकाणी सभेला सुरुवात करतोय. मित्रांनो, आज माळेगाव सहकारी साखर कारखान्याची ही पंचवार्षिक निवडणूक सत्ताधीशांच्या चुकीच्या आणि गलथान कारभारामुळे तब्बल 4 महिने उशिरा घेतली जाते. तुम्हाला आठवते का, गेल्या वेळची पंचवार्षिक निवडणूक 21 फेब्रुवारीला झाली होती. 21 फेब्रुवारी 20, ती 21 फेब्रुवारी 25 ला पूर्ण व्हायला पाहिजे होती. मार्च, एप्रिल, मे, जून, 21 जून ऐवजी 22 जूनला 4 महिने 1 दिवस मित्रांनो होतोय. कशासाठी? गलथान कारभार झाकून चुकीच्या पद्धतीने कर्ज काढून सभासदाची दिशाभूल करण्याचं महापाप करण्यासाठी ही निवडणूक उशिरा घेतली जाते. युवराज पाटलांनी सांगितलं, तालुक्याच्या आमदारांनी सत्तेचा गैरवापर करून ज्या पद्धतीने ही निवडणूक लांबवली, त्याच्या उलट नेमका गेल्या 5 वर्षात उत्तम कामकाज करून अण्णांच्या मार्गदर्शनाखाली प्रत्येक वर्षी FRP पेक्षा अधिकचे पैसे दिले. पहिल्यांदा 315, नंतर 520, तिसऱ्यांदा 700 रुपये. सातत्यानं चढत्या क्रमानं पैसे FRP पेक्षा अधिकचे दिले. सरासरी भावाची काढली तर प्रतिवर्षी 400 रुपये टनाला अधिकचे देण्याचं काम तत्कालीन माझ्या संचालक मंडळाने त्या काळामध्ये केलं. आणि एवढं करून माळेगाव कारखान्याचं एक्सपान्शन 4000 टनावरून 7500 टनाचं केलं. तो कारखाना 8,500-9,000 टनाने मित्रांनो आज चालतोय. आणि हे सगळं करून गरजे एवढी खरेदी, ऑनलाईन खरेदी, कमीत कमी किमतीमध्ये खरेदी, महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा ऑनलाईन पद्धत माळेगाव कारखान्याने चालू केली. आणि त्याचा फायदा मित्रांनो मी आपल्याला सांगू इच्छितो. आमच्या अगोदरच्या संचालक मंडळाने केलेली खरेदी आणि आमच्या 15-16 मध्ये नवीन आलेल्या संचालक मंडळाने केलेली खरेदी याची तुलना केली तर चित्र असं होतं. दरवर्षी पत्रकार भावांना मला सांगायचे, महागाई निर्देशांक दरवेळी वाढत जात असतो, परंतु आमचे संचालक मंडळ तिथं आल्यानंतर ऑनलाईन खरेदी केल्यानंतर मागच्या संचालक मंडळाने केलेली खरेदी कारखान्याला जवळजवळ 200 ते 250 आयटम दरवर्षी खरेदी करावं लागतात. त्याच्यामध्ये एक एक आयटम 5% कमी, दुसरा 10%, तिसरा 15%, चौथा 25%, 35% पर्यंत आणि एक आयटम 40% बिलो दराने मित्रांनो खरेदी केला. आणि गेल्या वर्षीच्या खरेदीपेक्षा आमच्या संचालक मंडळाने केलेली खरेदीमध्ये 11 कोटी 60 लाख रुपयाची बचत पहिल्याच वर्षात झाली. आणि मित्रांनो, माझ्या शेतकरी भावाचा भाव, सभासदाच्या ऊसाचा भाव 173 रुपयांनी त्या बचतीमुळे वाढला. कुठं जात होते पैसे? कुणाचे पैसे? अरे तुमच्या कच्च्या बच्च्याच्या खिशातला दाम कुणी जर काढून घेत असेल तर तो आपण द्यायचा का, काढू द्यायचा का, हा प्रश्न मित्रांनो तुमच्या पुढे आहे. आणि उत्तम काम करून या नेतृत्वाच्या मनात आलं की ठाकरे पवार सरकार त्यावेळेला महाराष्ट्रामध्ये महा आघाडीचं सरकार झालं होतं. ठाकरे साहेबांना सहकाराचा गंध नव्हता. दुर्दैवाने मी म्हणतो राज्याच्या मुख्यमंत्र्याला सहकाराचा गंध नव्हता. शॅडो मुख्यमंत्री आपले बाळराजे होते आणि त्यांच्या मनाला वाटलं, पण मुख्यमंत्री एक दिवस गोविंद बागेत जेवायला आले होते आणि गोविंद बागेत तो चिमणी माळेगाव कारखान्याची दिसली आणि ती चिमणी दिसल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी विचारलं, हा कोणता कारखाना आहे, आपल्या ताब्यात आहे का? आपलाच कारखाना दिसतोय. त्यावेळेला खेदानं सांगावं लागलं, हा माळेगाव कारखाना आहे, परंतु तो आपल्या ताब्यात नाही, विरोधकांच्या ताब्यात आहे. अहो का सांगितलं नाही मुख्यमंत्र्यांना त्यावेळेला? महाराष्ट्राचा सर्वोत्तम भाव देणारा कारखाना आहे हा, भले आमच्या विरोधकांच्या ताब्यात असू द्या, एकेकाळचे आमचे सहकारी होते, आज त्यांनी तो कारखाना उत्तम चालवला आहे. चांगल्याला चांगलं म्हणण्याचं धाडस, खऱ्याला खरं म्हणण्याचं धाडस तुमचं नाहीये. आणि म्हणून त्यांना सलत होत, हा माळेगाव कारखाना अण्णांच्या काकांच्या ताब्यात आहे आणि खऱ्या अर्थानं सभासदाच्या कामाचा पुरेपूर लाभ देत आहे. सल मनात एक होती, हा कारखाना काही करून आम्ही कसं जिंकायचा. आणि म्हणून मित्रांनो उत्तम काम करून 39 दिवस माळेगाव साखर कारखान्याची गतवरीची निवडणूक अगोदर घेतली गेली का? तर या उपमुख्यमंत्र्यांना त्यावेळेला वाटत नव्हतं ठाकरे पवार सरकार टिकतंय का नाही, नाही टिकलं तर परत माळेगावचा कारखाना अण्णा काकाच्या ताब्यातच राहील. आणि आमच्या मनातली सल 2015 ते 2020 मध्ये ज्या वेळेला 2007 मध्ये आमचे 7 सहकारी निवडून आले, पवार साहेबांनी कॉलेजवर 7 वर्ष जनरल मीटिंगला पाय ठेवला नाही, परंतु 15 ते 20 संचालक मंडळ अण्णांचं नामचं आलं. पुढच्या प्रत्येक जनरल मीटिंगला पवार साहेब कॉलेजच्या हजर राहिले.
मला या ठिकाणी नम्रपणे आपल्या सगळ्यांना सांगायचे, बाबांनो, त्या ठिकाणी गेल्यानंतर जे अजित पवारांनी वक्तव्य केलं होतं त्याच्यातली किती वक्तव्य खरी ठरली. मुद्दाम नदीकाठी आपली सभा आहे. नदीकाठच्या माझ्या सगळ्या शेतकरी भावांना सांगवी, शिरवली, खांडस, कांबळेश्वर, सोनगाव पर्यंत सगळा नदी काठ खराब होत गेलाय. प्रदूषित पाणी, आणि ते पाणी खांडस गावामध्ये याच उपमुख्यमंत्र्यांनी सभासदांना आवाहन केलं, माझं पॅनल निवडून द्या, 2 महिन्याच्या आत खांडाचं स्वच्छ पाणी करून नाही दिलं नदीचं तर पुढच्या निवडणुकीला मतदान आमदारकीचं मागा येणार नाही. अशा प्रकारचं इति अजित पवार. मला आपल्याला विचारायचंय, राज्याचं सरकार तुमच्या ताब्यात 5 वर्ष, केंद्रात तुमचे मोदी साहेबांचे संबंध, अमित भाईंचं नाव वारंवार घेता, राज्यातली सत्ता केंद्रातली सत्ता आमच्याकडे म्हणून सांगता, माझ्या नदीकाठच्या शेतकऱ्याचा भलं करण्याचं स्वप्न तुम्ही का विसरला? का करता येत नव्हतं? अहो, इच्छाशक्ती असल्यावर 100% करता येतं, पण आम्हाला शेतकरी हा सबल करायचा नाही, त्याचं उत्पन्न अधिक वाढता कामा नये, त्याच्या ऊसाला अधिकचा भाव मिळता कामा नये, आणि म्हणून सालकऱ्या गड्यासारखा माझा शेतकरी राहिला पाहिजे, त्याच्या डोक्यावर कर्जाचा बोजा राहिला पाहिजे, तरच तो माझा झेंडा घेत जाईल, नाहीतर तो गुरगुर केल्याशिवाय राहणार नाही. ही भीती अजितरावांना होती आणि म्हणून माझ्या नदीकाठच्या शेतकरी भावाचं कष्टाचं दाम मिळताना 50, 70, 60 टन निघणारा शेतकऱ्याचा ऊस 20, 22, 25 टनावर आला. तुम्ही राज्याचं प्रतिनिधित्व अनेक वर्ष करताय, तालुक्याचे आमदार म्हणून 7 वेळा अर्थसंकल्प साजरा करतो म्हणता, मग हजारो कोटी रुपये बारामतीच्या नदीमध्ये सुशोभीकरणासाठी घालवता. माझ्या निरा नदी काठच्या शेतकऱ्याची आठवण का झाली नाही? त्याच्यासाठी हजारो कोटी कोर्ट केंद्रात आणले असते. आताच्या निवडणुकीत काय आश्वासन दिलं? करा निरा जोडणार, निरेचं पाणी करेत आणणार आणि या कारखान्यांना ऊस कमी पडतोय म्हणून शेतकरी राजा जिरायत भाग बागायत करणार. रमेश पाटील, जानाई शिरसाईची गोष्ट 50 वर्ष आपण ऐकली आणि आता करा निरा जोड प्रकल्प किती वर्ष ऐकावं लागेल? तुमची माझी तर पिढी जाईल, पण पुढच्या तुमच्या मुलाबाळांची सुद्धा पिढी जाते की काय? अहो ती नंतर बघा, हे तर माझ्या नदीकडच्या शेतकऱ्याचं काम पहिल्यांदा करा ना. काय अडचण होती तुम्हाला? अहो आमच्याकडे इथं फक्त केंद्रीय प्रदूषण मंत्री प्रल्हाद सिंग पटेल बारामतीत आले होते. अर्थमंत्री निर्मला सीतारामन आल्या त्यावेळेला योगायोगानं सांगवीमध्ये युवराज पाटलांच्याकडे मुक्काम होता आणि सकाळी सकाळी पांडुरंगाची पूजा करून प्रल्हाद सिंग पटेलांशी चर्चा आमची झाली. अण्णांनी मला बोलवून घेतलं, काका या आपण सकाळी सकाळी मंत्री महोदयांशी चर्चा करू, काय म्हणताय बघूया. राज्याचे मुख्यमंत्री प्रदूषण मुक्त नदी करणार होते, म्हणजे ते विसरले तरी आपल्याला विसरून चालणार नाही. अण्णा म्हणले आपण विचारू त्या मंत्र्यांना. आणि लोकांना प्रल्हाद सिंग पटेलांना आम्ही विचारलं, साहेब आमची नदी खराब झाली, आमच्या शेतकऱ्याला पाण्यात हात घालता येत नाही, टनेज त्याचं घटलंय, कारखान्याचं उत्पादन थांबलंय, आम्हाला गेटकं नामावं लागतोय. वर्षानुवर्ष ज्या शेतकऱ्यांनी त्याच्या वाढवडिलांनी माळेगावचा शेअर्स घेऊन प्रपंच चालवला, त्या शेतकऱ्याचा प्रपंच अडचणीत आलाय. आमच्या त्या शेतकऱ्याच्या प्रपंचाला मदत करण्याचं काम तुम्हाला करावं लागेल. पांडुरंगाच्या आशीर्वादानं, बजरंगबलीच्या ताकदीनं प्रल्हाद सिंग पटेलांना सांगितलं की हे खातं माझ्याकडे आहे, आम्ही गंगा स्वच्छ करतोय, करा निरा स्वच्छ करायला आम्हाला अवघड काय नाहीये, आम्ही तुमची निरा स्वच्छ करून देतो. पुढच्या वेळेला येताना म्हणजे मी टीम पाठवतो, मी येण्यापूर्वी मुंबईची टीम आली, दिल्लीची टीम आली. नदीचं पाणी स्वच्छ करण्यासाठीचा आमचा असलेला मानस पूर्णत्वाला नेण्याचं काम करायचंय. आणि अशा वेळेला अहो, तुम्ही केलं नाही, आम्ही करायला निघालो, दुःख वाटायचं कारण काय? 3100 रुपये दिला पाहिजे बा. पहिला आम्हाला नाही म्हणजे अडचण आहे. मदन नाना म्हणले, हंगाम बंद होताना देतो. नाना 3150 नको, हंगाम म्हणताना आता 3100 द्या. गणित विचारलं त्यांना संचालक मंडळात, 2800 3100 द्यायचे, 300 रुपये अधिक द्यायचे. बँकेचं कर्ज काढलं, त्याचं व्याज करा, गणित करा, दाखवा हिशोब आम्हाला किती व्याजाला पैसे जातात. आणि दुसऱ्या बाजूला माळेगाव कारखान्याचं गाळप, जवळचा ऊस मिळून, फलटणच्या नदी काठचा ऊस मिळून किती गाळप वाढेल? 1.5-1.75 लाख टनाचं गाळप वाढलं तर त्याच्यापासून मिळणारी साखर, त्याच्यापासून मिळणारं मोलेसेस, त्याच्यापासून होणारं को जनरेशनचं युनिट, त्याच्यापासून होणारं इथेनॉल आणि याच्यातून मिळणारे पैसे किती होत आहेत? साखरेचे बाजार भाव 3800 रुपयावर गेलेले आणि म्हणून 3800 रुपयाने मिळणारी साखर जर निर्माण करणार असाल आपण, तुम्ही अकाउंटंट, MD सगळे बसा आणि आम्हाला हिशोब दाखवा. खर्च एका बाजूला, जमा एका बाजूला, आणि त्याच्यातला कोणता हिताचा आहे, संस्थेच्या हिताचा निर्णय घ्या. नाना, तुम्ही नेहमी जनरल मीटिंग मध्ये आकडे सांगता. आपल्याकडे बरेच आकडे बहादर झाले. त्यांनी बरेच काही सांगितलं सभागृहात, व्यासपीठावर जनरल मिटिंगला. त्या सगळ्यांना सांगितलं मी मिटिंगमध्ये, चेअरमन साहेब, आमची विनंती तुम्हाला, अहिताचं असेल आम्ही विरोधक म्हणून मांडतोय, संस्थेच्या हिताचंच मांडणार, संस्थेच्या हिताचं काही सांगणार नाही. जर असं असेल तर तुम्ही का हे करत नाही? दिले ना पैसे 3100 कुठनं दिले? PDCC बँकेचं 28 कोटीचं कर्ज काढून दिले. आता 200 रुपये तुम्हाला द्यायचे, कुठनं देताय? DCC बँकेचं कर्ज काढून देताय. मित्रांनो, कर्जाचे आकडे किती झाले होणाऱ्या पुढच्या गोंडी बैठकामध्ये आम्ही सांगणार आहे. अण्णांचा मार्गदर्शन आपल्याला ऐकायचंय, पण राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांना माझं आव्हान आहे, आपण येतात, तुमच्या उमेदवारीचं मी स्वागत करतो.
कारण 15-16 साली बेकायदेशीरपणे मदन नानाला माळेगाव कारखान्याचं संचालक मंडळात घ्या, पुणे जिल्हा मध्यवर्ती बँकेचा प्रतिनिधी म्हणून आपण आग्रह केला होता. न प्रतिनिधी घेतल्यास माळेगावला कर्ज देणार नाही, अशा प्रकारची आपली वल्गना बारामतीच्या व्यासपीठावर झाली होती. आणि ते आम्ही धुडकावून लावून सांगितलं, घेतलं तर कर्ज याच बँकेचं घेणार, शेतकऱ्याच्या जिल्हा बँकेचं घेणार. हा प्रतिनिधी बेकायदेशीर तुम्ही आम्हाला घ्यायला सांगत असाल तर कायदा दुरुस्ती करा. सत्य घटना दुरुस्ती तुम्ही बदलली, तुम्ही त्याच्यातल्या बँकेचा प्रतिनिधी रद्द केला, तुम्ही कायदा दुरुस्त करा. अजितराव मदन नानाला काय पाठवता, तुम्ही संचालक मंडळात या, असं आवाहन 15-16 साली केलं होतं. पांडुरंगाच्या कृपेनं ते 25 साली पूर्ण होईल. अजितराव ब वर्गात माळेगाव कारखान्याच्या संचालक मंडळात येतील आणि तुमच्या बरोबर मला काम करण्याची संधी मिळेल. मित्रांनो, त्यांना माझं आव्हान आहे, या. काय तुम्हाला वॉच ठेवायचे ठेवा. आमचा सभासद या वेळेला 21 पैकी 20 जागा निवडून दिल्याशिवाय स्वस्त बसणार नाही, हा विश्वास मला या निमित्तानं आपल्याला सांगायचा आहे. करायचंय ना? आपला प्रपंच वाचवायचा ना का नाही वाचवायचा? आवाज मोठा येईना. मला तुम्हाला सांगायचंय, उपमुख्यमंत्र्यांची इच्छा पूर्ण करण्यासाठी आपल्याला 20 उमेदवार माळेगाव कारखान्याच्या सहकार बचाव शेतकरी पॅनलचे द्यायचे. हात वरून हात वर करून सांगा, करायचं ना हे? करायचं का? माझं तर आव्हान आहे, मुलाखती कशाला घेताय? जे जुना संचालक मंडळ कर्तबगार संचालक म्हणून तुम्ही सांगता, त्या सगळ्याच्या सगळ्या उमेदवारांना तिकीट द्या. काय तर हे लबाडीनं आलेलं संचालक मंडळ आहे, त्यांच्या सुरुवात संचालक मंडळाची सुरुवातच लबाडीनं मुळात झाली. कारण गेल्या वेळेला संचालक मंडळ निवडून आलं, ते कसं आलं तुम्हाला मला माहित आहे. तुम्ही सगळे आम्हाला विचारत होता, काका आम्ही मतं दिल्यात, कुठं गेली मतं? आम्हाला मतं सांभाळता आली नाही का? तर ह्यांच्या सत्तेच्या गैरवापरामुळे.
महाराष्ट्राच्या इतिहासात 83-60 मतं बाद, पेन वही कुणाच्या हातात नसतो, शेतकऱ्याच्या खिशाला पेन नसतो, माझ्या माय माऊलीच्या खिशाला तर कधीच पेन नाही. 30% मतं बाद होतात रेगा मारून 486, 465, 420, 110 ह्याकडे येऊन. अहो, माझा शेतकरी ज्याला बाद मत करायचा असतं तो मतालाच आला नसता. मताला येऊन ती 21 मतं देता देता घायला येतोय. कधी पेन काढला आणि कधी त्याने रेगा मारल्या आणि ते मत बाद कसं केलं, घडू शकत नाही. महाराष्ट्राच्या सहकारात इतिहासात, सहकाराच्या इतिहासात हा नवा पराक्रम अजितराव तुमच्या मार्गदर्शनाखाली झाला. त्या अधिकाऱ्याला काय दिलं काय नाही तुमच्या मनाला विचारा. आणि काय आमची सत्ता हिसकावून घेतली गेल्या वेळची घ्यायनात का, पण आमच्या प्रपंचाची राख रांगोळी करायचं काम या संचालक मंडळाने केलं. शेकडो कोटीचं कर्ज कारखानदारी आणून माळेगावचा छत्रपती करण्याची तुमची किमया करायचा प्रयत्न केला. माळेगावचा छत्रपती करण्याची तुमची किमया करायचा प्रयत्न केला. माळेगावचा माझा सुज्ञ सभासद हे तुमचं स्वप्न पूर्ण होऊ देणार नाही. आणि म्हणून मला या ठिकाणी येणाऱ्या निवडणुकीत माझ्या सभासद बांधवांना, कार्यकर्त्यांना आवाहन करायचंय. आज आपण सगळ्या शेतकरी राजांना बोलवलं नाही, मर्यादित लोक बोलवले कार्यकर्ता मेळावा म्हणून. तुम्हाला युवराज पाटलांनी काही गोष्टी सांगितल्या, घोंगडी बैठकीमध्ये आम्ही सांगणार आहोत मतदान कसं करायचं, काय करायचं, काय व्हायचंय. कारखान्यातल्या बऱ्याच गोष्टी राजाभाऊने आता दोन गोष्टी चुटके सांगितल्या. ये तो ट्रेलर है, पिक्चर अभी बाकी है. बरंच काय ऐकल्यानंतर तुम्हाला वाटेल या विश्वस्त म्हणून यांना पाठवलं, ते मालक झाले आपले, आपला प्रपंच उद्ध्वस्त करण्याचं काम त्यांनी केलंय. त्या घोंगडी बैठकीतल्या ऐकल्यानंतर राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांनी सुद्धा खाजगीमध्ये कबूल केलं, यांच्या नालायकपणामुळे मला फॉर्म भरावा लागला. हरकत नाही, कुठंतरी खरं बोलताय, आम्हाला आनंद आहे. आणि म्हणून जास्त का बोलणार नाहीत नाही का माणसं? आता सुद्धा काही कॅमेरेवाले, काही टीम तुमची सभा ऐकायला आलेले आहेत, त्याच्यात तुमचे चित्र चेहरे बघणार आहेत, तुम्हाला परत विचारणार आहेत, अरे कस काय होता तिथं? धाडताना सांगा, मी माझा प्रपंच वाचवायसाठी गेलोय, कुठल्याही दबावाला आम्ही बळी पडणार नाही. कारण जर दबावाला बळी पडलो, कुठल्या आमिषाला भुललो तर माझी पुढची पिढी मला माफ करणार नाही. आणि म्हणून मित्रांनो, मला या ठिकाणी तुम्हाला सगळ्यांना पुन्हा एकदा आवाहन करायचंय, वयाच्या 85 वर्षामध्ये तुमच्या माझ्या प्रपंचासाठी, तुमच्या माझ्या मुलाबाळांचं भवितव्य उज्ज्वल घडवण्यासाठी अण्णांना आपण उभं केलंय. घराघरात जाऊन माऊलीला सांगा, शेजाऱ्याला सांगा, कोणी असू द्या, राष्ट्रवादीचा माणूस सुद्धा त्याला जाऊन भेटा, त्याला सुद्धा पटलेलं आहे हा कारखाना अण्णा काकाच्या ताब्यात दिल्याशिवाय शेतकऱ्याच्या ऊसाला दोन पैसे मिळणार नाहीत, हा विश्वास राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्याला आलेला आहे. मग तुम्ही आम्ही तर हाडाचे कार्यकर्ते, तुमचं माझं काम आहे घराघरापर्यंत पोहोचायचंय. अरे इतकं गलथान कधीच झालं नव्हतं माळेगाव कारखान्यावर. ज्याचा ऊस नाही गेला त्याच्या नावावर पेमेंट गेलं. पवारवाडीचं तर वेगळंच. अहो इथलं डॉक्टर झांबऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे गेले. डॉक्टर बिचारा सरळ मार्गी मला माझा ऊस गेला नाही, ताट गेला नाही, पेमेंट कशात आले? कारखान्याला फोन केला, माझ्या खात्यावर पैसे आले, कुठले आले, माझा ऊसच गेला नाही. आहे का असला इतिहास कधी झाला का माळेगाव कारखान्याच्या 67-68 वर्षात? म्हणजे कुणाचा ऊस घातला, कुणाच्या नावावर घातला? शेती खात्याचं गथान काम, फायनान्सचं गथान काम, इंजिनिअरिंग मध्ये चुकीचं काम. अहो कुठं नाही, कुठं कुठं गलथान आहे म्हणून सांगायचं. डुप्लिकेट बिल, बोगस बिल, 1,06,00,000 रुपयाची बिल. तुम्ही माझे शेतकरी बांधव कारखाना येता, माझा ऊस यायचा आहे, खड्डे पडल्यात रस्त्याला मुरून टाका, 2 टेलर तरी टाका, विनवणी करायला येतात कारखान्यावर. संचालक मंडळानं कधी काही मुरून टाकायचा प्रयत्न केला नाही. कारखाना झाला मार्च मध्ये बंद आणि बिल निघाली एप्रिल मध्ये, बोगस बिला. शेवटी अण्णांनी निरोप दिला, निवडणूक 2 महिने तुम्ही लांबवली, 4 महिने लांबवले, अजून काय लांबवायची लांबवा, पण ही बोगस बिलं तरी थांबवा. हे राज्याच्या उपमुख्यमंत्र्याला बाबाराव चव्हाणांच्याकडे निरोप दिला आणि ही बिलं थांबली. बाबांनो, कस काय म्हणजे चाललंय काय नेमकं? आणि म्हणून मला या ठिकाणी नम्र आवाहन करायचंय, माळेगाव कारखान्याचा हा सगळा गलकान कारभार पुन्हा एकदा सुरळीत करायचा आहे. हे आपलं लक्ष्मीचं मंदिर सुरक्षित करायचंय, तुमच्या माझ्या कच्च्या बच्च्याचं भविष्य सुधरवायचंय. आणि या सगळ्या गोष्टीसाठी पुन्हा एकदा महाराष्ट्राला हा सहकार मोडीत काढायचं काम ज्या संचालक मंडळानं केलंय, अमित भाईंना सांगायचंय, अमित भाई तुम्ही सहकार खातं नवीन काढलं, राज्यात देशात सहकार गुजरात सारखा वाढवायचा आहे म्हणून, पण महाराष्ट्रात तुमच्या जवळ असणारे राज्याचे उपमुख्यमंत्री सहकार मोडी काढण्याचं महापाप करताय. त्यांच्याच बारामती तालुक्यात कुठंतरी कानपिचकी द्या. आणि म्हणून मित्रांनो, आपल्याला या वेळेला आपला प्रपंच वाचवायचा असेल, आता आमच्या उमेदवाराला बी काही आमिष दाखवायला एकही जाणार नाही, फुटणार नाही, बदलणार नाही, पण चाललंय. तुम्हाला आमिष दाखवणार, आम्हाला आमिष दाखवणार, निरोप निरोप आहे. पण आम्ही ठरवलंय, माझ्या सभासद राजाच्या शेतकऱ्याच्या कच्च्या बच्च्यासाठी गेली 28 वर्ष जे संघर्षाचं काम केलं, तेच संघर्षाचं काम भविष्य सुद्धा करून शेतकऱ्याच्या मुलाबाळांना अधिकचे पैसे देऊन त्याचा घास गोड कसा करता येईल याच्यासाठीची निवडणूक आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा आपला सहकार वाचवण्याचं परमपवित्र काम आपण सगळे मिळून करूया, त्या अण्णांच्या मार्गदर्शनाखाली करूया, एवढीच विनंती आपल्याला करतो. अण्णांचं मार्गदर्शन आपल्याला ऐकायचंय आणि मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.